मध्ये सुंदर लढत आहे. उजवीला मथुर पळतोय, मथुर सोबत सैराट आहे. इकडे देखील सुंदर सेवा, सुंदर सोबत रायफल पळतोय. कोणाला बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी. लढत आहे, लढत आहे, अटी तटीची लढत आहे. बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी, त्यासाठी लढत लढत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. लाडका मथुर पळतोय आणि अखेर
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये
तिकडे डावीला पळतोय टिटवे, टिटवे सोबत सैराट आहे. इकडे सरपंच आहे आणि सरपंच सोबत पक्ष पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. जिगर बाज बलेच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. लढत आहे, लढत आहे. अखेर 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 मैदानाच्या आतमध्ये निर्वाज वर्चस्व. गड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गड्या सुटल्या पायथ्यावर. सुंदर गड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला भोंगाडून त्यासोबत सैराट आहे. तिकडे देखील बघा डावीला सुंदर गाडी पळते. नवा भिंद केसरी बक्काडून आणि त्याच्या सोबत मुंबईचा छोटा वस्ताद पळतोय. बिंजोरच्या गोलाचा मानकरी. लढत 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 आणि अखेर लढत झाली मैदानाच्या आतमध्ये. अरे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाली. डावीला सुंदर गाडी पळते भोंगा सोबत सैराटे. इकडे देखील सुंदर गाडी पळते, विमान सोबत पक्ष पळतोय. सुंदर गाड्या पळत आहेत. चार बैल दोन ड्रायव्हर. बघा कसं मागे धुरला उडतोय आणि पुढे गाड्या पळतात. लढत लढत आणि अखेर सुटल्या पाहिजे बघा. समोरच्या प्रेक्षक सावाची रामा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. उजवीला सुंदर गाडी मध्ये बंगारून, त्याच्यासोबत ऑलराऊंडर सैराट पळतोय. इकडे देखील अर्जुन मध्ये राजा सरकार, त्याच्यासोबत अर्जुनाचे. समोरचे प्रेक्षक सावाची रामा. कोणाला बिंजोरच्या गुलाबाचा मानकरी. लढत लढत आणि अखेर गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. सुंदर गाडी पळते, उजवीला सुंदर गाडी पळते बघा. अर्जुन सोबत किस्मत आहे. इकडे देखील लाडू पळतोय, लाडू सोबत सैराट आहे. पंकज आणि जालनाकर कोलोवर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, यासाठी लढत आहे, लढत आहे अटी तटीची. लक्ष द्या समोर. गाड्या सुटल्या पायथ्यावर. उघडा लाडू सोबत टिटवी सोबत बिरजा पाहतोय. डावीला
लाडू या लाडू सोबत केसरकरांचा सैराट आहे.
कोलोदार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.
डबल शिटा घेऊन नीटा, डबल शिटा घेऊन नीटा, चालवली फटफटी, मी चालवली फटफटी.